नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे निरूपा आता सत्याला म्हणू लागते, अरे सत्या, देविकाच्या बापाला जर एक फोन जरी केला ना तरी देविकाचा बाप समद काही कर्ज फेडून टाकेल. त्यावर सत्या म्हणू लागतो, हो का निरूपा, एवढा पैशावाला या देविकाचा बाप, मग एक काम कर, तू ना त्याला फोनच कर आणि त्याला सांग की आमचं एवढं कर्ज ना भरून टाक, म्हणजे प्रश्न उरणारच नाही, हो की नाही? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, ए मला तोंडवर करून बोलायचं नाही या. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही ना, मग तू पण तोंड गुपचूप ठेव, जर एक शब्द इकडे तिकडे केला, आता आधीच माझं डोसकं लय तापलं या निरूपा, आणि जर इकडचं तिकडचं काही बोलली ना तर बघ मी काय बोलून बसेल सांगता येणार नाही. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, बोलणार मी तर तुला बोलणारच, कारण लहानपणापासनं मी तुला पनोती म्हणत आले ना, आणि तू पनोती आहेस. तू ज्या कुठल्या गोष्टीला वस्तूला हात लावतो ना तिथे तुझी पनोती लागतेच, त्यामुळे ना हे घरसुद्धा जाणार आहे आता तुझ्यामुळे, पनोती नाही तर. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा काय बोलायलीस तू, अगं परिस्थिती काय बोलते काय, तुला याचंसुद्धा भान नाही आहे. अगं इथे सत्यजितला टेन्शन आलं आहे आणि तू काय बोलायचं चालवलं आहे तुझं तुझं ना निरूपा मला काही कळतच नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, तुम्हाला काय गोंधळ घालायचा आहे ना तो घाला, मला जेवायचंसुद्धा नाही आहे, हे सगळं ऐकूनच ना माझं पोट भरलं आहे. आता निरूपा लगेच ताटाचं दर्शन घेते आणि तिथनं निघून जाते. आता निरूपा गेल्यानंतर लगेच पंकजही म्हणतो, मलाही जेवायचं नाही आहे, चल बेबी, असे म्हणून देविका आणि पंकज दोघेही ताटावरनं उठून जातात. तेव्हा सत्या मात्र आपल्या बापाकडे बघत असतो. सुधाकर भाऊंना मात्र खूपच टेन्शन आलेलं असतं. इकडे रवीलाही खूप टेन्शन आलेलं असतं, काय करावं काही सुचत नसतं. सगळेजण मात्र आता न जेवता उठून गेलेले असतात. तर इकडे आता रूममध्ये येतात सत्या आता आपल्या मित्रांना फोन करू लागतो, कुणाकडे काही पैशांची व्यवस्था होते की काय हे बघत असतो. आता बरेचसे मित्र फोन करून झालेले असतात, पण ज्याच्या त्याच्या अडचणी असतात ना, त्यामुळे सत्याला कुणीही मदत करायला तयार नसतं. सत्याला खूप राग येतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, कौतुक करायच्या वेळेस समदे असे घेरून समोर आलेले असतात, पण जेव्हा मदतीची गरज असते ना तेव्हा सगळेच लोक हात वर करतात, कोणी बी मदत करायला तयार होत नाही. त्यावर आता इकडे मीरा कपाटातनं तिने काही साठवलेले पैसे असतात ना, 20च्या नोटा, बऱ्याच 100च्या नोटा, त्या सगळ्या नोटा काढते आणि आता ती मोजत असते. तेव्हा सत्या धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू अगं आपणच हप्ता भरला पाहिजे असं कुठे लिहिलेलं आहे का? अगं त्या पंकज आणि त्या बबलीला भरू दे की हप्ता, तू का जीवाचा आटापिटा करून घेते? तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, का नाही भरायचा आपण हप्ता, घर आपलं नाही आहे का? त्यावर सत्यजित म्हणू लागतो, अगं धूमकेतू घर आपलंच आहे, पण फक्त आपलंच नाही आहे, त्यात बाकीची माणसं पण असतात ना, मग त्यांना पण एखादा हप्ता भरू दे की. तर आता तेवढ्यात निरूपा आलेली असते. निरूपा आता सत्यजित आणि मीराच्या दरवाजाजवळ बाहेरून हळूच कान लावून आता त्या दोघांच्या गप्पा ऐकत असते. दोघं नेमकं काय बोलतायत, काय चालू हे ऐकत असते. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, अहो पण तो पंकज आणि ती देविका हप्ता भरेल असं वाटतं का? नाही नाही, मला नाही वाटत ते दोघे पैसे भरतील. तेव्हा सत्या म्हणू लागतो, का नाही भरणार धुमकेतू, मी भरायला लावेल की त्यांना. अगं त्या निरूपाने त्या बबडीच्या पार्लरसाठी पैसे घेतले आणि त्या पंकजच्या लग्नासाठी पैसे घेतले ना, मग आपण का फेडतोय ते कर्ज? खरं तर ना आपण हे कर्ज फेडायलाच नाही पाहिजे, त्या दोघांनी हे कर्ज फेडायला पाहिजे. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो का? अहो मग अशाने आपलं घर जाईल डोक्यावरनं, घर गेल्यानंतर काय करायचं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, असं कसं जाईल घर? हा सत्य आहे की अजिबात त्या सुजित कुमारला घर घेऊ देणार नाही. पण धूमकेतू एक गोष्ट लक्षात ठेव, यावेळेस हप्ता मी भरणार नाही, आता तर बबड्या आणि बबडीलाच हप्ता भरावा लागेल. तेव्हा मीरा म्हणू लागते, मला नाही वाटत ते लोक पैसे देतील म्हणून, तुम्ही ओळखता ना त्या लोकांना? त्यावर सत्या म्हणू लागतो, नाही देणार ना, मग मी त्या बबडीला तिचं पार्लर विकायला लावतो की नाही बघच आता. आता तर निरूपाला धक्काच बसतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे बापरे, हा सत्या काय बोलतोय, देविकाचं पार्लर विकायला लावणार? हा बोलतो तसं करून दाखवतो, नक्की हा काहीतरी करेल आणि देविकाला पार्लर विकायला लावेल. आणि जर पार्लर विकलं तर नाही नाही नाही, आमच्या हातनं देविका निसटून जाईल. नाही, त्याआधी मला देविकाच्या भावाला फोन करून त्यांना आपल्या घरी बोलवावंच लागेल. एकदा का त्यांचे पाऊल या घरात पडले की पैसा आपोआपच येईल, असे म्हणून आता निरूपा पटकन इकडे हॉलमध्ये येते. तेव्हा लगेच आता सत्या कॉटवरती बसतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू अगं नाही शक्य आपल्याच्यानी, नाही भरू शकत हप्ता. तेव्हा मीरा आता सत्याजवळ येते आणि त्याला समजावून सांगू लागते, हे घर जरी आपल्या दोघांचं नसलं ना तरी आपल्या दोघांचं कर्तव्य आहे हे घर वाचवण्याचं. तुम्ही एक गोष्ट लक्षात द्या, ते पंकज आणि देविका नाही पैसे देणार हो, आणि आपण त्यांच्यासाठी घराचे हप्ते भरतोय असं थोडीच आहे, आपण हे समजा बाबांसाठी करतोय ना. हे बघा, आज जर आपण हप्ते नाही भरले आणि हे जर घर गेलं तर बाबांना किती टेन्शन येईल आणि त्यांचा त्रास तुम्हाला माहिती आहे ना, त्यांना टेन्शन येता कामा नाही माहिती आहे ना. मग आपण हे सगळं बाबांसाठी करायलो आहे की नाही, म्हणून तुम्हाला सांगते काहीतरी करूया आपण, आपल्याकडे काही दिवस आहेत ना अजून, मग तोपर्यंत नक्कीच काहीतरी मार्ग निघेल. तेव्हा सत्या मला धूमकेतू सॉरी, चुकलं माझं, मी तर बाबाचा विचारच केला नाही, तुझं अगदी बरोबर आहे, आपण हप्ता भरणार आणि हे घर वाचवणार, असे आता सत्यजित मीराला म्हणू लागतो. तर इकडे आता निरूपा हॉलमध्ये आलेली असते. तेव्हा ती विचारात गोंधळलेली असते, अरे बापरे, हा सत्या खरंच देविकाचं पार्लर विकायला तर काढणार नाही ना? नाही नाही नाही, त्याआधी मला काहीतरी करावं लागेल. मी पटकन देविकाच्या भावाला फोन करते आणि घरी बोलावते, पण त्याचा नंबर कुठनं घेऊ? देविकाला किती वाजता फोन आला असेल, काय नावाने सेव्ह असेल? नाही नाही नाही, मला काहीतरी करावं लागेल. मी पटकन देविकाच्या मोबाईलमधनं तिच्या भावाचा नंबर घेते आणि त्यांना फोन लावून घरीच बोलावते, मग सगळे प्रॉब्लेम असे आपोआप सुटतील, हो की नाही? असे म्हणून आता निरूपा आता गुपचूप इकडे पंकज आणि देविकाच्या रूममध्ये आलेली असते.
आता पंकज आणि देविका दोघेही गाढ झोपेत असतात. आता लाईटही बंद केलेले असतात. हळूच अंधारात आता निरूपा बरोबर देविका जवळ येते आणि आता देविकापासनं तिचा मोबाईल घेते. पण मात्र देविकाच्या मोबाईलवरती लॉक असतं. आता तिचं बोट त्या लॉकवरती कसं ठेवायचं हा प्रश्न आता निरूपापुढे उभा असतो. देविका तर गाढ झोपलेली असते. तेव्हा लगेच आता निरूपा पटकन देविकाचं बोट असं त्या मोबाईलवरती टेकवणार, तेच आता देविका इकडे तिकडे होऊ लागते. निरूपा मात्र घाबरते, अरे बापरे, आता देविकाला जर जाग आली तर तिला काय वाटेल? आई आपल्या रूममध्ये गुपचूप काय करताय? नाही नाही नाही, निरूपा घाबरते. पण त्याच वेळेस आता देविका पुन्हा झोपलेली असते. तेव्हा लगेच निरूपा आता पटकन त्या स्क्रीनवरती देविकाचं बोट ठेवते. आता मात्र लॉक उघडलेलं असतं. निरूपा खूपच खुश होते. आता ती बघू लागते, देविकाने काय नावाने सेव्ह केला असेल तिच्या भावाचा नंबर. नाही नाही, दादा म्हणून सर्च करते, नक्की तिच्या भावाचा नंबर सापडेल असे म्हणून आता निरूपा दादा या नावाने सर्च करू लागते. पण मात्र दादा तर खूप सारे असतात ना. तेव्हा निरूपा विचार करू लागते, अरे बापरे, दादा नाही चालणार, भाऊ नावाने सर्च करून बघू का, भाऊ. तेव्हा लगेच आता ती पुन्हा भाऊ नावाने सर्च करू लागते, पण तरीही नंबर येत नाही. तेव्हा निरूपाला आता मोठा प्रश्न पडलेला असतो, काय करावं, कुठल्या नावाने असेल नंबर आणि त्या दिवशी किती वाजता फोन आला होता तिच्या भावाचा, याचा ती विचार करू लागते. आता लगेच ती बघू लागते तर बरोबर संध्याकाळी 7 वाजता आता इथे देविकाच्या भावाचा फोन आलेला असतो. पटकन आता निरूपा तो नंबर आपल्या मोबाईलमध्ये घेते. आता निरूपा तर खूपच खुश झालेली असते, कारण आता तिला देविकाच्या भावाचाच म्हणजेच मॅनेजरचा नंबर मिळालेला असतो. ती हळूच आता देविकाजवळ तिचा मोबाईल ठेवून पटकन बाहेर निघून जाते. आता बाहेर हॉलमध्ये येताच आजूबाजूला कोणी दिसत तर नाही आहे ना याची काळजी घेऊन आता निरूपा पटकन सत्या आणि मीराच्या रूमकडे जाणारा जो दरवाजा असतो ना तो बंद करून घेते, कारण आता ते दोघे इकडे येणार नाही आणि माझ्या गप्पा ऐकणार नाही असे म्हणून आता निरूपा पटकन मॅनेजरला फोन लावते. मॅनेजरला आता एवढ्या रात्री फोन आल्यानंतर तो म्हणू लागतो, अरे बापरे, हा कुणाचा फोन आहे? पटकन तो फोन उचलतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हॅलो, ओळखलं का मला? त्यावर मॅनेजर म्हणू लागतो, कोण बोलताय तुम्ही? तेव्हा निरूपा म्हणू लागते, मी देविकाची सासू बोलते. अहो कसं आहे ना, आमच्या देविकाला तुमची खूप आठवण येते हो, तिला तिच्या माहेरची तिच्या भावाची खूप आठवण येते. मग मी तुम्हाला काल फोनवरती म्हटले होते की नाही, तुम्ही एकदा या की आमच्या घरी. तेव्हा लगेच आता मॅनेजर म्हणू लागतो, काय जेवणासाठी तुमच्या घरी एवढं डिफिकल्ट? नाही नाही नाही, नाही जमणार. तेव्हा निरूपा म्हणू लागते, असं नका करू हो. अहो तुमची बहीण आहे की नाही, तुमच्या बहिणीला तुमची खूप आठवण येते, सतत ती माझ्याजवळ म्हणत असते तुम्हाला काय आवडतं काय नाही सगळं काही सांगत असते. त्यामुळे एकदा प्लीज तुमच्या बहिणीलाही भेटणं होईल आणि तुमचंही आमच्या घरी येणं होईल, त्यामुळे प्लीज उद्या याल तुम्ही. तेव्हा लगेच आता मॅनेजर मनाशीच म्हणू लागतो, या देविकाला मी कितीदा फोन केले पण एकदाही माझा फोन उचलत नाही आणि आता जर मला माझे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे असेल तर ही संधी स्वतःहून चालत आली. त्यामुळे आता मला देविकाचा भाऊ म्हणून तिच्या घरी गेल्यानंतर तिला जो धक्का द्यायचा आहे ना, मग तिला कळेल मॅनेजर काय नावाचा चीज आहे. त्यामुळे आता मला या संधीचा फायदा घ्यावाच लागेल. आता मला देविकाच्या घरी जावंच लागेल. तेव्हा लगेच निरूपा मला ते काय विचारते मी, याल ना तुमच्या बहिणीला भेटायला? ते म्हणतात ना, भाई के बिना बहेन अधुरी, असं झालंय हो आमच्या देविकाचं, खूप आठवण काढत असते, या की तिला भेटायला. तेव्हा मॅनेजर मला लागतो, ठीक आहे, मी उद्या येईल तुमच्या घरी तिला भेटण्यासाठी, पण देविकाला याबद्दल एक शब्दही सांगायचा नाही, आपण तिला सरप्राईज देऊ. तेव्हा निरूपा मला लागते, हो मी देविकाला एक शब्दही सांगणार नाही, पण तुम्ही नक्की या उद्या, असे म्हणून निरूपा फोन बंद करते आणि खूपच खुश होते. आणि ती मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे उद्या देविकाचा भाऊ आपल्या घरी येणार आणि उद्या सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार. कारण श्रीमंत लोक जेव्हा घरी येतात ना तेव्हा ते मोकळ्या हाताने येत नाही हं, भरभरून काहीतरी आणतात आणि समोरच्याचेही हात भरभरून देतात, ते असे मोकळे रिकामे जात नाही, असे म्हणून निरूपा खूपच खुश झालेली असते. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी सत्यजित मात्र जोमाने कामाला सुरुवात करतो. आता पहाटे लवकरच कामावरती येऊन सत्याने गाड्या पुसायला सुरुवात केलेली असते. त्याच वेळेस त्याला आठवतं की सुजित कुमारच्या गुंडांनी कशी त्यांची पावभाजीची गाडी उद्ध्वस्त केली, कशी सगळी उद्ध्वस्तपणा केलेला हे सगळं काही प्रकार आठवत असतो. सत्याला मात्र खूपच त्रास होतो. तेव्हा लगेच आता त्याला आठवतं की सत्या सुजित कुमारला मारायला गेला तेव्हा सुजित कुमारने घराचे पेपर दाखवून सत्यजितला धमकी दिलेली असते. आता जर वेळेवरती हप्ता गेला नाही तर सत्यजित आपलं घर वाचवू शकत नाही, त्यामुळे मला काहीतरी करावंच लागेल. तेवढ्यात सत्यजितला आता धूमकेतूचं बोलणं आठवतं. धूमकेतूने त्याला समजावून सांगितलेलं असतं, अहो चिमणीचं घरटं जरी वाहून गेलं, पावसात पडून गेलं ना, तरी चिमणी कधीही हार मानत नाही हं. ती पुन्हा नव्याने एक एक काडी जोडून तिचं नवं घर उभी करते. त्यामुळे आता लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगदी बरोबर बोलायली, आपण हार मानून चालणार नाही. चिमणीसारखं आपल्याला एक एक काडी करून मेहनत करून पैसे जमवावेच लागतील, त्यासाठी प्रयत्न तर करावेच लागतील की नाही, असा विचार आता सत्या करत असतो. तेवढ्यात आता सत्याची गाडी पुसून झालेली असते. त्याच वेळेस आता त्या गाडीचे मालक जयेश साहेब तिकडे आलेले असतात. तेव्हा लगेच ते साहेब म्हणू लागतात, सत्यजित हे घे धर तुला टीप, असे म्हणून 100 रुपये देऊ लागतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, साहेब अहो टीप नकोय, मला ना तुमच्या मदतीची जरा गरज आहे. त्यावर लगेच ते साहेब म्हणू लागतात, काय झालं सत्यजित, काही प्रॉब्लेम आहे का, कसली मदत हवी? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघा साहेब, मी आता रोज तुमच्या गाड्या पुसून देतो, गाड्यांची समधी कामं करत असतो. गाडी रिपेअरिंग करण्यापासून गाड्यांचं या सत्याला काय बी काम सांगा, गाड्या सगळी कशा दुरुस्त करायच्या, कशा नीट स्वच्छ करायच्या हे या सत्यजितला चांगलंच येतं आणि हे तुम्हाला बी माहिती आहे की नाही. त्यामुळे साहेब मला ना जरा ॲडव्हान्समध्ये पैसे हवे होते हो, मग घरी जरा प्रॉब्लेम झाला आहे म्हणून पैशांची गरज होती, पण मी एक ना एक रुपया तुमचा परत फेडेल, तुमची समधी कामं करेल, तुम्ही म्हणाल ती कामं करेल, एक ना एक पैने पै पैसा फेडेल हो साहेब, पण मला आत्ता पैशांची गरज होती. तेव्हा लगेच ते साहेब म्हणू लागतात, सत्यजित अरे मी तुला रोज ओळखतो, तू किती मेहनती आणि कष्टाळू आहे हे मला माहिती आहे, त्यामुळे चल ठीक आहे, देतो मी तुला पैसे. असे म्हणून आता ते साहेब लगेच आपल्या खिशातनं 500च्या काही नोटा काढतात. आता 4-5 हजार रुपये त्यांनी सत्यजितला द्यायचं ठरवलेलं असतं. लगेच आपल्या खिशातनं पैसे काढतात, ते सत्यजितला म्हणू लागतात, सत्यजित हे घे तुला ॲडव्हान्समध्ये पैसे, मला माहिती तू नक्की पैसे फेडशील. असे म्हणून आता सत्या लगेच ते पैसे आपल्या हातात घेणार. तेच आता ढवळीकर तिकडे आलेला असतो. ढवळीकर लगेच आता जयेशच्या हातनं पैसे हिसकावून घेतो. त्याच वेळेस आता सत्या मात्र रागाने ढवळीकरकडे बघू लागतो. तेव्हा लगेच आता ते साहेब म्हणू लागतात, अरे विक्रांत तू इकडे काय करतोय? तेव्हा विक्रांत म्हणू लागतो, जयेश अरे तू दोन चुका केल्या. एक गोष्ट म्हणजे तू या गुंडाला कामावर ठेवून मोठी चूक केली आणि दुसरी चूक म्हणजे तू याला पैसे देतोय ना, याची विचारपूस न करता ही दुसरी चूक. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, ए ढवळीकर माझ्या कामामध्ये तू लुडबुड करू नको. तेव्हा लगेच आता ते साहेब म्हणू लागतात, अरे विक्रांत पण तू याला ओळखतो का? तुझी आणि याची कशी काय ओळख? तेव्हा विक्रांत म्हणू लागतो, याला कोण ओळखत नाही, अरे महागुंड आहे हा सांगलीचा आणि क्रिमिनल माइंड माणूस आहे हा, त्यामुळे ना तू गुतलाय, याच्यात गुतू नको, याला पैसे वगैरे देऊ नको. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए ढवळीकर तुला सांगतोय शांत राहा म्हणून, उगाच डोक्यात जाऊ नको. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, ए गप्पा बाईस, जयेश तुला माहिती आहे, अरे क्रिमिनल फॅमिली यांची, करप्ट करप्ट काम आहे या सगळ्या फॅमिलीचं, अरे रस्त्यावर आली भीक मागायला लागली याची फॅमिली, पण तुला सांगतो घरातील एक ना एक माणूस चोर आहे, चोर फॅमिली या सत्यजितची. तेव्हा सत्याला मात्र राग येतो. त्यावर लगेच तो जयेश म्हणू लागतो, काय बोलतोय विक्रांत तू? तेव्हा विक्रांत म्हणू लागतो, अगदी बरोबर बोलतोय, चोर फॅमिली, घरातला एक ना एक माणूस चोर आहे, पण एक दिवस ही फॅमिली रस्त्यावरती येणारी लक्षात ठेव. सत्याला मात्र खूपच राग येतो. सत्या लगेच आता ते गाडी पुसण्याचं जे गढूळ पाणी झालेलं असतं ना, घाण पाणी, ते घेतो बादली आणि लगेच आता विक्रांत ढवळीकरच्या अंगावरती फेकतो. आता मात्र सत्याने ते घाण पाणी ढवळीकरच्या तोंडावरती फेकून मारलेलं असतं. ढवळीकरला मात्र खूपच राग येतो. तेव्हा तो म्हणू लागतो, ए सत्या तुझी तेवढी हिंमत, तुझी तर तेव्हा लगेच सत्या लागते, ढवळीकर तुझी लायकी तुला समजली ना, समजली ना तुझी लायकी, मग माझ्या कामात कशाला हस्तक्षेप करतोय रे? आणि साहेब तुम्ही याच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका, मी कसं काम करतो, किती कष्टाने मेहनतीने काम करतो हे तुम्ही बघताय ना रोज. तेव्हा लगेच तो साहेब म्हणू लागतो, हो हो सत्य मला माहिती आहे, तू खरंच खूप कामाचा माणूस आहे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो ना, मग तुमच्या या मित्रावरती ना विश्वास ठेवू नका, हे असले विश्वासू गमावणारे मित्र असण्यापेक्षा मित्र नसलेले बरे. तेव्हा लगेच आता जयेश म्हणू लागतो, ए सत्या विश्वास ठेवू नको म्हणजे, माझा मित्र आहे तो विक्रांत, हा माझा अगदी जवळचा मित्र आहे आणि माझा त्याच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे बरं का. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो का, मग या असल्या लोकांवरती विश्वास ठेवण्यापेक्षा ना शत्रूवर विश्वास ठेवलेला बरा, निदान शत्रू तरी दुश्मनी बरोबर करतो, पण हा ढवळीकर याने माझ्या बापाला आयुष्यभर त्रास दिला आणि आता आता आमच्या आयुष्यात काड्या करायला बघतोय. पण ढवळीकर एक गोष्ट लक्षात ठेव, हा सत्य आहे सत्या, या सत्याशी जर पंगा घेतला ना तर तुला खूप महागात पडेल, नीट लक्षात ठेवायचं. तेव्हा लगेच ढवळीकर म्हणू लागतो, ए सत्या अरे कुणाशी बोलतोय तू, तुझी लायकी तरी आहे का माझ्याशी बोलण्याची? तेव्हा लगेच आता जयेश म्हणू लागतो, सत्या एक काम कर, तू पटकन विक्रांतची माफी माग बरं, तू विक्रांतच्या तोंडावरती असं पाणी मारायला नको होतं, चल पटकन माफी माग. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो साहेब आपली काही बी चूक नसताना आपण कोणाची माफी मागत नाही आणि या ढवळीकरची मुळीच नाही, चल हट, असे म्हणून सत्या आता ढवळीकरला तिथनं हकलवत असतो. ढवळीकरला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस आता सत्याचं लक्ष आपल्या हातात जे कापड असतं म्हणजे ते गाडीपासून पूर्ण काळं निळं झालेलं असतं, त्या कापडाकडे लक्ष जातं. सत्या मात्र खूपच खुश हसतच म्हणू लागतो, चला ढवळीकरचं तोंड काळं करण्याची हीच संधी आहे, असे म्हणून आता लगेच सत्या जयेशला म्हणू लागतो, साहेब तुमचं बरोबर आहे, मी यांच्या अंगावरती घाण पाणी फेकलं ना, मग मी ना आता तुमच्या मित्राचं तोंड पुसून देतो, चालेल ना? तेव्हा जयेश म्हणू लागतो, ठीक आहे ठीक आहे चालेल, सत्या तोंड पुसून काढ. विक्रांत मात्र खूपच खुश होतो, अरे बापरे बरोबर याला मी खाली आणलं की नाही बघच, असे म्हणून सत्या लगेच आता ते काळं निळं झालेलं कापड घेतो आणि विक्रांतचं तोंड पूर्णपणे काळं करून टाकतो. आता मात्र जयेशला तर धक्काच बसतो. विक्रांत तर खूपच भडकतो, कारण सत्याने पूर्ण काळं निळं चेहरा करून ठेवलेला असतो, त्याला खूपच राग आलेला असतो. सत्या मात्र हसतच म्हणू लागतो, ए ढवळीकर समजली तुला तुझी लायकी, हीच लायकी तुझी, असे म्हणून सत्या तिथनं निघून जातो. त्याच वेळेस ढवळीकर मनाशीच म्हणू लागतो, सत्या हे तू बरं नाही केलं, सोडणार नाही मी तुला आता, तुला आणि तुझ्या फॅमिलीला मी सोडणार नाही, तुझं घर गाण हे मला समजलंय, पण आता तुझे जे जे शत्रू ना ते मला मित्र करून घ्यावे लागतील आणि तुझ्या या शत्रूंचा फायदा घेऊन मला तुला बेघर करावंच लागेल, नाही तुझं घर तुझ्यापासनं हिसकावून तुला रस्त्यावरती आणलं ना तर नावाचा ढवळीकर नाही मी, असे म्हणून आता विक्रांत खूपच भडकलेला असतो. तर इकडे घरी मात्र आता निरूपा खूपच साफसफाई करायला लागलेली असते.
कारण आज देविकाचा भाऊ जेवणासाठी घरी येणार असतो ना, त्यामुळे घरात सगळी साफसफाई स्वच्छता दिसली पाहिजे ना, म्हणून आता निरूपा स्वतः झाडून घेत असते. पण मात्र तिच्या कमरेला खूपच कळ लागते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय करू बाई, देविकाचा जर भाऊ आला ना तर तो मला कामवाली समजेल. नाही नाही नाही, हे घर झाडण्याचं काम कुणाला सांगावं बरं? हो, एक बाई आहे जी बरोबर कामवाली शोभेल, मी तिलाच फोन करून बोलावते, म्हणजे कसं सगळं काम होऊन जाईल. असे म्हणून आता निरूपा पटकन फोन लावते आणि म्हणू लागते, ते कसं आहे ना, आमच्याकडे आज पाहुणे येणार आहेत, तुम्ही पण आमचे पाहुणे आहात की नाही, त्यामुळे जरा लवकर याल की मदतीला. तेव्हा लगेच आता निरूपा फोन बंद करते आणि खूपच खुश होते आणि म्हणू लागते, एकदा का ही बाई आली की निरूपा तू अगदी अशी मॅडमसारखी खुर्चीवरती बसणार आणि त्या बाईला कामवाली म्हणून कामाला लावणार. मग देविकाचा भाऊही खुश होईल आणि भरभरून खूप काही देईल. तेवढ्यात पंकज येतो आणि मी लागतो, मम्मा अगं तू का हसते? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, अरे आज देविकाचा भाऊ येणार आहे की नाही, मग एवढ्या आनंदाचा क्षण असताना हसायचं नाही मग काय रडायचं का? चल बरं पटकन ह्या खुर्च्या वगैरे लावू लाग, चल बरं पटकन इथे सगळी तयारी करायची आपल्याला. तेव्हा पंकज लागतो, ठीक आहे मामा चल, मी तुला आवरावर करू लागतो. तेवढ्यात आता मीरा ऑर्डर देण्यासाठी आपली पिशवी घेऊन बाहेर निघालेली असते. त्याच वेळेस निरूपा तिला अडवते आणि मला लागते, ए फुलवाली अगं कुठे चालली? तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई मला ऑर्डर पूर्ण करायच्यात ना, ऑर्डर घरी पोच करायचे म्हणून चालले मी. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए ती ऑर्डर ठेव तिकडे, आधी माझी ऑर्डर ऐकून घे. एक गोष्ट लक्षात ठेव, ही सगळी कामं आता नंतर करायची, आज फक्त घरातली कामं झाली पाहिजे. आज आपल्या घरी खास पाहुणे येणार आहे आणि त्यासाठी आपल्याला खूप सारी तयारी करायची. मीरा मात्र रागानेच निरूपाकडे बघू लागते. आता तर मीराला पैशांची गरज असते, त्यासाठी ह्या ऑर्डरी वेळेवर पोच करणं खूपच गरजेचं असतं. त्यामुळे निरूपाच्या नाकावर टिचून आता मीरा कसे ऑर्डर पूर्ण करण्यासाठी जाणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर मित्रांनो, त्यानंतर पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सुजित कुमार व त्याची काही गुंड आता निरूपाच्या घरी आलेले असतात. आता निरूपाच्या घराबाहेर नोटीसचा कागद त्यांनी लावलेला असतो. आता नोटीस लावलेली असते, जर मला 7 दिवसात माझा हप्ता मिळाला नाही तर या घराचा लिलाव सुरू होईल. आता मात्र निरूपा, सुधाकर भाऊ सगळ्यांना धक्काच बसतो, म्हणजे आपलं घर आपल्या डोसक्यावरनं जाणार. अरे बापरे, घराचा लिलाव. आता तर सगळ्यांना काय करावं काही सुचत नाही. सुजित कुमारने तर इथे धमकीच दिलेली असते. मीराही खूपच घाबरलेली असते. त्याच वेळेस सत्या येतो आणि लगेच सुजित कुमारने ती नोटीस लावलेली असते ना, ती नोटीस काढून फाडतो आणि लगते, ए सुजित कुमार, तुला सांगितलं ना, तुला तुझा हप्ता वेळेवरती मिळणार, मिळणार म्हणजे मिळणार, असे म्हणून आता लगेच सुजित कुमार म्हणू लागते, ए सत्या, तुला फक्त 7 दिवसांची मुदत आहे. आता जर माझा हप्ता मला मिळाला नाही तर तुमच्या या घराचा लिलाव सुरू होणार आणि तुम्ही बेघर होणार, असे म्हणून सुजित कुमार व त्याची माणसं तिथनं निघून जातात. सत्या, मीरा सगळ्यांना खूपच टेन्शन आलेलं असतं. पण आता सत्या आणि मीरा या संकटांशी दोन हात कसे करणार आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.